नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 9 फेब्रुवारी 2025. सध्या महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा लगेच व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे वसमत. आवक आलेली आहे 799 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9405 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 11,982 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,560 रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आलेली आहे 90 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 16,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 19,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 242 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 12,800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,325 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे 870 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,900. सर्वसाधारण दर मिळाला 11,900 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,900 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आलेली आहे 55 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 17,000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 20,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 23,000 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.